Hello hello hi guys, welcome to my new blog. मित्रांनो, ही गर्दी तुम्हाला दिसते ती मग गर्दी कशाची माहिती का तुम्हाला? ही आहे गणपती बाप्पाची. आणि बघू शकता मित्रांनो, आता आमचे गणपती बाप्पा चालले आमच्या घरासमोरून. आणि माझी मुलगी तर इतकी रडत होती, काही विषय नव्हती. बघून घ्या ती किती रडते, बाप्पा बाप्पा करत होती का सारखी. बाप्पा आता का बरं चालले? म्हटलं भाऊ बाप्पा पुढच्या वर्षी येतील म्हटलं आता. मग नंतर आम्ही निघून जातो दत्त मंदिरावर. दत्त मंदिरावर आल्यानंतर बघू शकता मित्रांनो, आमची गणपती बाप्पाची मूर्ती वगैरे येत नव्हती. मग आम्ही ट्रॅक्टर वगैरे घेतो, बाप्पाची मस्त अशी मूर्ती वगैरे काढून घेतो. आणि इकडे आमची मित्रमंडळी मस्तपैकी नाचत होते मित्रांनो. आणि हे आहे आमचं शांततेचं प्रतीक मालेगावकरांचं. त्याच्यानंतर आम्ही निघून जातो रामसेतू सर्कलच्या दिशेने. रामसेतूवर आल्यानंतर बघू शकता माझे मित्रमंडळी वगैरे मस्त हात वगैरे देत होते. ते म्हणत होते भाऊ ब्लॉग ब्लॉग व्यवस्थित बनव म्हणे, आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा असं सांगत होते ते मला. ते म्हणे व्हिडिओ तर भरपूर जण बघता भाऊ म्हणे आपले, पण आपल्या चॅनलला सबस्क्राईब नाही करत म्हणे. म्हटलं भाऊ नक्की करते आता तुम्ही सांगितलं तर. मग मस्तपैकी आम्ही निघून जातो. इकडं बघू शकता आमचे अध्यक्ष साहेब, उपाध्यक्ष साहेब पण आलेले होते आज बाप्पाच्या विसर्जनासाठी. मस्तपैकी आम्ही हळूहळू ट्रॅक्टर मस्तपैकी वरती येत होता मित्रांनो. आणि आमच्या गल्लीतलं महिला मंडळ काही विषय आहे का भाऊ, दरवर्षाप्रमाणे यावेळी महिला मंडळाचा खूप सारा प्रतिसाद होता. आणि बंटी भाऊ काय ऐकतच नव्हते भाऊ. बंटी भाऊ डायरेक्ट ट्रॅक्टरवर डायरेक्ट एका नंबर दिसत होते ना भाऊ टोपी घालून चल. नंतर मस्तपैकी समितीच्या तर्फे आमचे शामभाऊचा सत्कार वगैरे होतो. मग आम्ही लगेच सगळे लहान लहान पोरं जाऊन लागतात मंडळाचे सगळे कार्यकर्ते मस्त आम्ही फोटो वगैरे काढून घेतो. बाप्पाच्या नंतर पुष्पहार मस्तपैकी टाकला जातो. बघू शकता बाप्पा किती छान दिसत आहे आमच्यावाले. नंतर आम्ही निघून जातो गणेश कुंडाच्या दिशेने. बाप्पाची एंट्री बघू शकता मित्रांनो. बाप्पा एकच नंबर होता भाऊ, काही विषय नव्हता. बाप्पा सगळ्यांना सुखी ठेव हीच विसर्जन प्रार्थना करतो. आणि आमचे फॉलोअर्स आणि सबस्क्रायबरांना आमच्यापेक्षा पण सुखी ठेव बाप्पा, हीच प्रार्थना करतो तुझ्याशी. बघू शकता लहान मुलं किती आनंदी आहेत मित्रांनो. बाप्पा बाप्पा येण्याची खुशी अलगच राहते मित्रांनो. मग आम्ही मस्तपैकी गणेश कुंडावर येऊन लागतो. गणेश कुंडावर आल्यानंतर नगरपालिका मस्तपैकी आमच्या मंडळाचं स्वागत वगैरे करते. स्वागत वगैरे झाल्यानंतर मग आम्हाला सांगता भाऊ ट्रॅक्टर पुढे घ्या. मग आम्ही ट्रॅक्टर वगैरे पुढे घेण्यासाठी लागून जातो. त्याच्या आधी मस्तपैकी आम्ही आरती वगैरे करून घेतो. आणि आमचा आदित्य आणि पवन भाऊ पुढच्या वर्षी जोडीसोबत आरती करू द्या बाप्पाला एवढीच प्रार्थना करतो. नंतर मस्तपैकी मी निघून जातो कुठे पुढे बाप्पाचं विसर्जनासाठी. बघू शकता आमच्या इथं असं गणेश कुंड आहे. आणि तुम्ही कशात विसर्जन करता बाप्पाचं ते कमेंट करून आम्हाला नक्की सांगा मित्रांनो. मस्तपैकी बाप्पाला मस्त, आमचा बाप्पा मोठा असल्यामुळे डायरेक्ट क्रेन लावलेली होती ना भाऊ, मग क्रेन वगैरे लावून घेता. बघू शकता सगळे पोलीस लोक वगैरे सगळे आलेले होते मित्रांनो. मस्तपैकी बाप्पाला क्रेनच्या साहाय्याने उभी करून घेतो मित्रांनो. आणि खरा सॉलिड ते या लोकांना द्यावा लागेल, कारण की मित्रांनो यांची जीवाची बाजी लावून सण हे बारा बारा चौदा चौदा तास या पाण्यामध्ये राहता आणि असे भरपूर केमिकल राहतात मित्रांनो की ते त्यांच्या शरीराला त्वचेला काही शकतं, पण त्याची न पर्वा करता मित्रांनो ते या पाण्यात आणि गणपती बाप्पाचा आशीर्वाद म्हटल्यामुळे काही होणार आहे का मित्रांनो. मस्तपैकी आम्ही बाप्पाचं विसर्जन वगैरे करून देतो मित्रांनो. आपण दोन अर्धा एक तास पाण्यात भिजलो तरी आपल्याला सर्दी खोकला चालू होऊन जातो मित्रांनो. हे बारा बारा चौदा चौदा तास हे जवान या पाण्यामध्ये राहतात, त्यांना खरंच सॉलिड मित्रांनो. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा.